नमस्कार मंडळी, मी शुभांगी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण चवळीची भाजी तेही न भिजवता कशी बनवायची तर ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बरेचदा असं होतं ना की आपण काही कडधान्य बनवायचे असेल, जसं की मूग, मठ किंवा मग वाटाणा, हरभरा, छोले, तर ते आपल्याला भिजू घालावे लागतात. तर ही चवळी न भिजू घालता कशी बनवायची ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी साधारणतः एक छोटी वाटी चवळी घेतलेली आहे. तर आपण ही चवळी आता एक गॅसवर कढईमध्ये भाजून घेणार आहोत. तर कमी गॅसवरच आपल्याला ही चवळी भाजून घ्यायची आहे. तर ही गावरान चवळी आहे त्यामुळे याची साईज छोटी आहे. जर तुमच्याकडे मोठी चवळी असेल तर तीही तुम्ही ह्याच पद्धतीने बनवून घेऊ शकता. तर छान अशी ही चवळी भाजून घ्यायची आहे. तर कितपत भाजायची, तर वरतून थोडासा कलर याचा चेंज होतो, गुलाबी कलर यायला सुरुवात होते आणि यातून एक छान असा वास यायला लागतो, तेव्हा समजावं की चवळी आपली भाजून झालेली आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि ही चवळी काढून घ्यायची आहे. आता आपण जी चवळी भाजून घेतलेली आहे ती आपण कुकरमध्ये घालून घेतली आहे. यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 ग्लास आपण पाणी घालणार आहोत. आणि आता आपण याचं झाकण बंद करून कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. जर पाणी थोडंसं जास्त झालं तर काहीच हरकत नाही. तर आता आपण मीडियम फ्लेमवर याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता तिकडे कुकरच्या शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठीचा मसाला बनवून घेऊया. तर इथे मी थोडेसे शेंगदाणे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या कमी गॅसवर भाजून घेतल्या आहेत. तेल किंवा तूप न टाकता मी हे भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर थंड करून घेतलं. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरे घालून झाकण बंद करून आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता मिक्सरला वाटल्यानंतर एकदा चमच्याने व्यवस्थित असं हे काढून घ्यायचं आणि नंतर आपण याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालणार आहोत आणि पुन्हा झाकण लावून याची छान अशी बारीक पेस्ट आपण करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त भाजीसाठी आपला मसाला बनवून पण तयार झालेला आहे. इथे कुकरच्या मी 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता संपूर्ण याच्यातली हवा काढून घ्यायची आणि नंतर झाकण उघडून आपण आता बघणार आहोत की चवळी व्यवस्थित आपली शिजली आहे की नाही ते. तर आपण चवळी भाजून घेतल्यामुळे चवळी झटपट शिजायला मदत होते. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी चवळी शिजलेली आहे. तुम्हाला इथे मी दाखवते पण, हे बघा लगेचच इथे दबल्या जाते, म्हणजे चवळी आपली छान शिजून तयार झालेली आहे. तर आता आपण याची भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर आता भाजीला फोडणी देण्यासाठी सगळ्यात पहिले मीडियम फ्लेमवर एक कढई गरम करून घेतली. आता त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. आता तेल छान आपण गरम होऊन देणार आहोत. त्यानंतर एक छोटा चमचा मी मोहरी घातली आहे आणि एक छोटा चमचा जिरे. जर आपण पोहे खाण्याचा चमचा म्हणाल तर अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे मी यामध्ये घातले आहे. आता छान हे जिरे आणि मोहरे फुलले की यामध्ये आपण घालणार आहोत कांदा लसूण मसाला. तर इथे मी 2 छोटे चमचे कांदा लसूण मसाला घातला आहे.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि या सगळ्या गोष्टी छान अशा परतून घ्यायच्या आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की भाजीची चव अजूनच वाढते. त्यानंतर आपण बनवलेली पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता या सगळ्या गोष्टी आपण 3 ते 4 मिनटं छान अशा कमी गॅसवर परतून घेणार आहोत. तर जेवढा आपण मसाला छान परतून घेऊ तेवढीच भाजीची चव पण खूप छान आणि अप्रतिम लागते. आता कमी गॅसवरच मी 3 ते 4 मिनटं छान हा मसाला परतून घेतलेला आहे. आता आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट बनवून घेतली होती त्यातच मी थोडंसं पाणी घालून हिसळून मग ह्या कढईमध्ये घातलं आहे. आता आपण जी शिजवलेली chavli होती ती पण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. जर chavli शिजवताना एक्स्ट्रा पाणी राहिलं तर ते पण तुम्ही या भाजीमध्ये ॲड करू शकता, त्याने पण भाजीची चव खूप छान लागते. तर आता या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊया. त्यानंतर भाजी आपल्याला कशी हवी आहे, घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर सगळ्यात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपण एक उकळी येईपर्यंत वाट बघणार आहोत. आता भाजीला छान उकळी आलेली आहे, तर एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आणखी 4 ते 5 मिनटं कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. आता 4 ते 5 मिनटं झालेले आहे, गॅसची फ्लेम बंद करूया आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी झटपट chavli भिजू न घालता छान अशी चवळीची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आता दुसरीकडे माझी इथे चपाती पण बनवून तयार झालेली आहे. तर गरमागरम रस्सा भाजी चवळीची आणि गरमागरम चपाती बनवून आपली तयार झालेली आहे. तर चला या जेवायला. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.